Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे केळी पीक सहायता व सुसंवाद कार्यक्रम संपन्न.
आयोजित करण्यात आलेला आहे.
मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे अंतुर्ली परिसर फार्मर प्रोड्युसर कंपनीकडून केळी पीक सहायता व सुसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन पीक संरक्षण संस्थेच्या ऑफिसमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र पाले येथील डॉक्टर महेश व्ही महाजन हे होते. या कार्यक्रमाच्या पहिले सरस्वती मातेच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आला व दीप प्रज्वलन करण्यात आले. नंतर श्री शरद तुकाराम महाजन व श्री दिनेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नंतर या कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्री महेश व्ही महाजन यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. महेश महाजन यांनी वेगवेगळ्या मुद्द्यावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. माती संवर्धन करणे गरजेचे आहे, शेतीत जैविक घटकांचा वापर करणे महत्त्वाचे आहे, यासारख्या अनेक विषयावर मार्गदर्शन केले. या प्रसंगी शेतकरी उपस्थित होते. स्वराज्यवार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपल्या कंपनीच्या मार्फत आपण घडवून आणलेला आहे.
व बुऱ्हाणपूर येथील व्यापारी माननीय अशोकजी शर्मा साहेब या संस्थेचे आपल्या
की ज्या विद्यापीठामध्ये किंवा ज्या विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही काम करतो आहे, त्या विद्यापीठाचे कधी काळी ते म्हणजे मेंबर होते, सदस्य.
आपल्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कंपनीचे अध्यक्ष आदरणीय श्री शरद महाजन सर करतील अशी त्यांना विनंती.